नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK Exam 2.0 या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. Police bharti, Talathi bharti, जिल्हा न्यायालय भरती, ZPbharti, दारूबंदी Police bharti आणि महाराष्ट्रातील इतर सर्व सरकारी परीक्षाकरिता अत्यंत महत्त्वाचे क्वेश्चन्स हे आपण या चॅनलवर बघावयास मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरती, पद आहे शिपाई व हमाल आणि लिपिक. याकरिता आपण Mix question घेतले आहेत, इतिहास, भूगोल आणि नागरिक शास्त्र. आणि मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 55 प्रश्न हे खूप महत्त्वाचे कव्हर केले आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ सुरूपासून शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. साखरेचे भंडार म्हणून खालीलपैकी कोणते राज्य हे ओळखले जाते? साखरेचे भंडार म्हणून खालीलपैकी कोणते राज्य हे ओळखले जाते? तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक बी, उत्तर प्रदेश हे राज्य साखरेचे भंडार म्हणून ओळखले जाते. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चमड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग हा मोठ्या प्रमाणात चालतो? तर उत्तर होईल याचं ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये चामड्याच्या वस्तू बनविण्याचा उद्योग हा मोठ्या प्रमाणात चालतो. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्यात जंगलाखालील क्षेत्राचे प्रमाण किती आहे? महाराष्ट्र राज्यात जंगलाखालील क्षेत्रांचे प्रमाण हे किती आहे? तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे 21% एवढे महाराष्ट्र राज्यात जंगलाखालील क्षेत्रांचे प्रमाण हे आहे. नेक्स्ट, अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य कोणते आहे? अभयारण्याची संख्या आणि क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य कोणते आहे? उत्तर काय होईल मित्रांनो? ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे महाराष्ट्र. तर अभयारण्याची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले राज्य महाराष्ट्र राज्य हे आहे. नेक्स्ट, पश्चिम महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, कोल्हापूर. तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे हे आढळतात. नेक्स्ट, खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? खालीलपैकी कुठल्या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे लातूर या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी वनक्षेत्र हे आहे. नेक्स्ट, स्पर्श उपक्रम कोणत्या केंद्रीय मंत्रालयाशी संबंधित आहे? स्पर्श उपक्रम हा कोणत्या केंद्रीय मंत्रालयाशी संबंधित आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे संरक्षण मंत्रालय. महाराष्ट्र राज्यात टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये अभयारण्याची टक्केवारी सर्वात जास्त आहे. तर याचा उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त अभयारण्याची टक्केवारी आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील टिंबटिंब हा जिल्हा संत्री उत्पादनात आघाडीवर आहे. महाराष्ट्रातील टिंबटिंब हा जिल्हा संत्री उत्पादनात आघाडीवर आहे. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, नागपूर हा जिल्हा महाराष्ट्रातील संत्री उत्पादनामध्ये आघाडीवर आहे. नेक्स्ट, कोणत्या देशाने आपला चंद्रशोध मोहिमेसाठी चीनसोबत भागीदारी केली आहे? कोणत्या देशाने आपल्या चंद्रशोध मोहिमेसाठी चीनसोबत भागीदारी केली आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, UAE या देशासोबत चंद्रशोध मोहिमेसाठी चीनसोबत भागीदारी केली आहे. नेक्स्ट, जागतिक पर्यटन दिन 2022ची थीम काय होती? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, पर्यटनाचा पुनर्विचार. नेक्स्ट, महाराष्ट्र शासनातर्फे कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो? महाराष्ट्र शासनातर्फे कोणता सर्वोच्च नागरी पुरस्कार हा देण्यात येतो? तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार महाराष्ट्र शासनातर्फे सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येतो. नेक्स्ट, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी कसदरीतून वाहते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, तापी नदी. तर महाराष्ट्रातील तापी नदी ही खसदरीतून वाहते. नेक्स्ट, भारतीय नागरिकत्वाचा कायदा हा टिंबटिंब साली मंजूर झाला. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, 1955 साली भारतीय नागरिकत्वाचा कायदा हा मंजूर झाला आहे. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, राष्ट्रपती हे सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नेमणूक करतात. नेक्स्ट, पंचशील हा करार भारताने टिंबटिंब बरोबर केला होता. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, चीन. तर पंचशील हा करार भारताने चीन बरोबर केला होता. नेक्स्ट, मुंबईमध्ये शारदा सदन ही संस्था कोणी सुरू केली? मुंबईमध्ये शारदा सदन ही संस्था कोणी सुरू केली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, पंडिता रमाबाई यांनी मुंबईमध्ये शारदा सदन ही संस्था सुरू केली. नेक्स्ट, सन 1848 ते 1856 या दरम्यान अनेक संस्थाने कोणी खालसा केली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, लॉर्ड डलहौसी यांनी सन 1848 ते 1856 या दरम्यान अनेक संस्थांनी खालसा केली. नेक्स्ट, राज्यसभेची एकूण सभासद संख्या किती आहे? राज्यसभेची एकूण सभासद संख्या किती आहे? उत्तर होईल ऑप्शन सी 250 एवढी राज्यसभेची एकूण सभासद संख्याही आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. होमरूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाली? होमरूल चळवळ प्रथम कोणत्या देशात सुरू झाली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी आयर्लंड. आयर्लंड या देशामध्ये होमरूल चळवळ ही प्रथम सुरू झाली. नेक्स्ट, कथकली कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी केरळ. तर केरळ या राज्याचा कथकली हा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय जल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय जल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी 22 मार्चला आंतरराष्ट्रीय जल दिन हा साजरा केला जातो. नेक्स्ट, महाराष्ट्रात पंचायत पद्धती टिंबटिंबस्तरीय आहे. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी 3. तर महाराष्ट्रामध्ये पंचायत पद्धती ही 3 स्तरीय आहे. नेक्स्ट, महात्मा फुले यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ हा लिहिलेला नाही? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे बळीयोग हा ग्रंथ महात्मा फुले यांनी लिहिलेला नाही. नेक्स्ट, नागरी सेवा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? नागरी सेवा दिन हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी 14 सप्टेंबरला नागरी सेवा दिन हा साजरा केला जातो. नेक्स्ट, अखिल भारतीय किसान सभेच्या दुसऱ्या अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी कोण होते? अखिल भारतीय किसान सभेच्या दुसऱ्या अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी कोण होते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए NG Ranga हे अखिल भारतीय किसान सभेच्या दुसऱ्या अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी होते. नेक्स्ट, जगातली पहिली धरण विरोधी चळवळ कोणती होती? जगातली पहिली धरण विरोधी चळवळ कोणती होती? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी मुळशी सत्याग्रह ही जगातली पहिली धरण विरोधी चळवळ होती. नेक्स्ट, इंग्रजी शासनाने 1840मध्ये जस्टिस ऑफ the peace म्हणून कोणाची नेमणूक केली? इंग्रज शासनाने 1840मध्ये जस्टिस ऑफ the peace म्हणून कोणाची नेमणूक केली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी बाळशास्त्री जांभेकर यांची 1840मध्ये जस्टिस ऑफ the peace म्हणून नेमणूक केली. नेक्स्ट, राज्यांच्या राज्यपालांची नियुक्ती टिंबटिंबकडून होते. राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती टिंबटिंबकडून होते. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए राष्ट्रपतीकडून राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती होते. नेक्स्ट, महाराष्ट्रातील सातवाहन राज्यकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? महाराष्ट्रातील सातवाहन राज्यकर्त्यांची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी प्रतिष्ठान या ठिकाणी महाराष्ट्रातील सातवाहन राज्यकर्त्यांची राजधानी होती. नेक्स्ट, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कोणत्या सालापासून अस्तित्वात आली? महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कोणत्या सालापासून अस्तित्वात आली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 1966पासून महाराष्ट्र जमीन महसूल संहिता ही अस्तित्वात आली. नेक्स्ट, कोणत्या महसूल पद्धतीने शेतकरी जमीन मालक बनले? कोणत्या महसूल पद्धतीने शेतकरी हे जमीन मालक बनले? ऑप्शन क्रमांक सी, ते म्हणजे रयतवारी या पद्धतीने शेतकरी जमीन मालक बनले. नेक्स्ट, उपराष्ट्रपती हे टिंबटिंबचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उपराष्ट्रपती हे टिंबटिंबचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, राज्यसभा. तर उपराष्ट्रपती हे राज्यसभाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. नेक्स्ट, महाराष्ट्रातील वर्धाजवळील सेवाग्राम आश्रम कोणी स्थापन केले? महाराष्ट्रातील वर्धाजवळील सेवाग्राम आश्रम हे कोणी स्थापन केले? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, महात्मा गांधी यांनी महाराष्ट्रातील वर्धाजवळील सेवाग्राम आश्रम हे स्थापन केले. नेक्स्ट, महाराष्ट्रातील कोणता जिल्हा हा कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? महाराष्ट्रातील असा कोणता जिल्हा आहे जो कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे कोल्हापूर हा जिल्हा महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. नेक्स्ट, धुळे नागपूर कोलकाता हा महामार्ग कोणता आशियाई महामार्ग आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, AH 46 हे उत्तर योग्य होईल. नेक्स्ट, भारताची पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता संस्था कोठे स्थापन केली गेली? भारताची पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संस्था कोठे स्थापन केली गेली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, मुंबई या ठिकाणी भारताची पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता संस्था ही स्थापन केली गेली. नेक्स्ट, नीती आयोगाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? नीती आयोगाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, नवी दिल्ली या ठिकाणी नीती आयोगाचे मुख्यालय हे आहे. नेक्स्ट, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे गोवा हे राज्य भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा अधिकार कोणास आहे? महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचा अधिकार हा कोणास आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, राज्य निवडणूक आयोग यांचा आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या किती आहे? महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या ही किती आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 78 एवढी महाराष्ट्र विधान परिषदेच्या सदस्यांची संख्या आहे. नेक्स्ट, भारतात नियोजन आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? भारतात नियोजन आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, 1950ला भारतात नियोजन आयोगाची स्थापनाही करण्यात आली आहे. नेक्स्ट, प्रधानमंत्री अभिनव अध्ययन कार्यक्रमाची सुरुवात कधी झाली? तर उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, 10 ऑक्टोबर 2019ला प्रधानमंत्री अभिनव अध्ययन कार्यक्रमाची सुरुवात ही झाली. नेक्स्ट, पहिल्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार 1996मध्ये टिंबटिंब यांना देण्यात आला. पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा 1996मध्ये टिंबटिंब यांना देण्यात आला. उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, पु ल देशपांडे यांना पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा 1996मध्ये देण्यात आला. नेक्स्ट, ग्रामीण सचिवालय स्थापन करणारे हे पहिले राज्य ठरले आहे. ग्रामीण सचिवालय करणारे खालीलपैकी कोणते राज्य पहिले ठरले? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, आंध्र प्रदेश हे राज्य ग्रामीण सचिवालय स्थापन करणारे पहिले राज्य ठरले आहे. नेक्स्ट, 23 जून 2021 रोजी खालीलपैकी कोणते राज्य भारतातील पहिले रेबीजमुक्त राज्य बनले? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, गोवा हे राज्य 23 जून 2021 रोजी भारतातील पहिले रेबीजमुक्त राज्य बनले. नेक्स्ट, भारतातील कोणते राज्य सिंधू नदीमधील डॉल्फिनची गणना सुरू करणार आहे? भारतातील कोणते राज्य सिंधू नदीमधील डॉल्फिनची गणना सुरू करणार आहे? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, पंजाब हे राज्य भारतातील सिंधू नदीमधील डॉल्फिनची गणना सुरू करणार आहे. नेक्स्ट, सन 2021मधील शांततेचा नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी, मारिया रेसा यांना सन 2021मधील शांततेचा नोबेल पुरस्कार हा मिळाला. नेक्स्ट, प्रधानमंत्री मातृवंदना योजना प्रभावीपणे राबविणारे देशातील पहिले राज्य कोणते? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, महाराष्ट्र हे राज्य प्रधानमंत्री मातृवंदना योजना प्रभावीपणे राबविणारे देशातील पहिले राज्य. नेक्स्ट, स्वित्झर्लंड टुरिझमने मैत्रीदूत म्हणून कोणाची नियुक्ती केली? स्वित्झर्लंड टुरिझमने मैत्रीदूत म्हणून कोणाची नियुक्ती केली? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, नीरज चोप्रा. स्वित्झर्लंड टुरिझमने मैत्रीदूत म्हणून नियुक्ती केली आहे. नेक्स्ट, कोणता दिवस हा राष्ट्रीय स्टार्टअप दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा करण्यात आली? कोणता दिवस हा राष्ट्रीय स्टार्टअप दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा करण्यात आली? उत्तर होईल ऑप्शन सी, 16 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय स्टार्टअप दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा करण्यात आली. नेक्स्ट, खालीलपैकी कोणाला 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर धर्माधिकारी यांना 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा मिळाला. नेक्स्ट, यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला मिळाला? यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर हा पुरस्कार कोणाला मिळाला? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, आशा भोसले यांना यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर हा पुरस्कार मिळाला. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय सांख्यिकी पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणाला मिळाला? आंतरराष्ट्रीय सांख्यिकी पुरस्कार 2023 खालीलपैकी कोणाला मिळाला? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, ते म्हणजे CR राव यांना आंतरराष्ट्रीय सांख्यिकी पुरस्कार 2023 हा मिळाला. नेक्स्ट, उत्तर भारताचे पहिले औद्योगिक बायोटेक पार्कचे उद्घाटन कोठे झाले? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, कठुआ, जम्मू काश्मीरमध्ये उत्तर भारताचे पहिले औद्योगिक बायोटेक पार्कचे उद्घाटन झाले. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या देशात माउंट एव्हरेस्ट आंतरराष्ट्रीय योग चॅम्पियनशिप आयोजित केली जाईल? उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए, नेपाळ. नेपाळ या ठिकाणी देशात माउंट एव्हरेस्ट आंतरराष्ट्रीय योग चॅम्पियनशिप आयोजित केली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करायचा आहे आणि जर चुकून एखादा प्रश्न चुकला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.